नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत एक थेंबही तुपाचा वापर न करता किंवा पाक न बनवता आज आपण तीळ शेंगदाणा लाडू बनवणार आहोत. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. महिनाभर टिकणारे हे लाडू चवीला अतिशय अप्रतिम आणि पौष्टिक असे लाडू तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच ट्राय करून पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घ्यायचे आहेत. जेवढे आपण शेंगदाणे घेतले तेवढेच आपण तीळ देखील घ्यायचे आहेत. आता यानंतर इथे एका कढईमध्ये आपल्याला सर्वप्रथम एक वाटी शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना इथे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते एकसारखे आणि चांगले भाजले जातील. आता इथे आपले हे शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता हे शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. यासाठी इथे आपण एका प्लेटमध्ये हे पसरवून ठेवणार आहोत. आता यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी तीळ देखील भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजताना इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे, कारण इथे आपण अगोदर शेंगदाणे भाजून घेतल्यामुळे कढई आपली ही चांगली गरम झालेली आहे. तर आपण गॅसचा फ्लेम फुल ठेवून तीळ भाजून घेतले तर तीळ पटकन जळून जाऊ शकतात. यासाठी इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कमी ठेवून मंद आचेवरती आपल्याला हे तीळ एक सात ते आठ मिनिटांपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे तीळसुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे आणि हे तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आता इथे मी हे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी. या पद्धतीने इथे आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी रवाळ पद्धतीने इथे आपल्याला हे शेंगदाणे बारीक करायचे आहेत. आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे तीळ भाजून घेतलेले आहेत ते भाजून घेतलेले तीळ या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि तीळसुद्धा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तीळसुद्धा बारीक करताना खूप बारीक असे करून घ्यायचे नाहीत, अगदी थोडेसे ओबडधोबड असे आपल्याला हे तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे तीळ बारीक केल्यानंतर आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेले शेंगदाण्याचा हा कूट यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता इथे मी हा संपूर्ण शेंगदाण्याचा कूट या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. आता इथे आपण तुपाचा वापर न करता किंवा पाक न बनवता लाडू तयार करणार आहोत. तर इथे आपण आता सर्वात अगोदर एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे हा गूळ एका किसणीने किसून देखील घेऊ शकता. आता इथे आपण एक वाटी गूळ यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरला थोडेसे फिरवून घेणार आहोत. एक पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही ते दोन भागामध्ये सुद्धा हे मिश्रण बारीक करून घेऊ शकता. आता इथे एक पाच मिनिटांनंतर या पद्धतीचे हे सारण इथे तयार झालेले आहे. आता आपण हाताने हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपण लाडू तयार करायला घेणार आहोत. इथे मी या पद्धतीने सारण हे हातावरती घेतलेलं आहे आणि इथे आपण एक मीडियम साईजचा लाडू तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अतिशय अलगद आणि सहजपणे इथे लाडू बांधला जातो.
इथे आपण जरासुद्धा तुपाचा वापर न करता किंवा पाक न करता लाडू तयार करून घेतलेले आहेत. आता मी याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व लाडू इथे तयार करून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच हे लाडू ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.